कडेगाव तालुक्यातील वांगी येथे आपल्या मैत्रिणीशी प्रेमसंबंध असल्याच्या संशयावरून मित्रानेच मित्राचा धारदार कोयत्याने वार करून खून केल्याची घटना घडलेली आहे. नामदेव प्रल्हाद शिंदे, वयवर्ष 30, राहणार बेगर वसाहत, नरसिंहपूर, तालुका वाळवा असे खून झालेल्या तरुणाचे नाव. या प्रकरणी संशयित अक्षय विष्णू शिंदे, राहणार जुळेवाडी, तालुका कराड, जिल्हा सातारा याला चिंचणी वांगी पोलिसांनी अटक केलेली आहे. ही घटना गुरुवारी दिनांक 18 जानेवारी रोजी रात्री घडली. संशयित अक्षय शिंदे हा वांगी येथील जवळील एका कारखान्यात कंत्राटी काम करत आहे. त्याचे गेल्या अनेक दिवसापासून मैत्रिणीसमवेत प्रेमसंबंध होते. ते दोघे वांगी येथील एका खोलीत राहत होते. अक्षय आणि मृत नामदेव यांची मैत्री होती. नामदेव हा अक्षय याच्या खोलीत ये जा करीत होता. त्यामुळे नामदेव याची अक्षयच्या मैत्रिणीशी ओळख झाली होती. दरम्यान अक्षयला त्याची मैत्रीण व नामदेव यांचे प्रेमप्रकरण सुरू असल्याचा संशय होता. दरम्यान गुरुवारी रात्री अक्षय कारखान्यात कामावरती गेला होता. मात्र तो आपले काम अर्धवट सोडून आपल्या खोलीत परतला. त्यावेळी त्याला मित्र नामदेव आणि त्याची मैत्रीण खोलीत एकत्र असल्याचे आढळून आले. त्यावेळी रागाच्या भरात संशयित अक्षय याने कोयत्याने नामदेव याच्या मानेवर, हनुवटीवर सपासपा वार केले. डोक्यात 5 वार केले. त्यामध्ये नामदेव हा गंभीर जखमी झाल्याने रक्ताच्या थारोळ्यात जमिनीवर कोसळला. यावेळी मोठ्या प्रमाणात रक्तस्राव झाल्याने नामदेव जागीच ठार झाला. खुनाची माहिती मिळताच चिंचणी वांगी पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक जाधव यांनी पोलीस पथकासह घटनास्थळी धाव घेतली. संशयित अक्षय शिंदे याच्या शोधासाठी पोलीस पथके रवाना केली. संशयित अक्षय याला पोलिसांनी शुक्रवारी अटक केली. त्याला कडेगाव येथील न्यायालयात हजर केले असता 5 दिवसाची पोलीस कोठडी सुनावली. या घटनेची चिंचणी वांगी पोलिसात नोंद झाली असून तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक जाधव करीत आहेत.